आणि त्याच्यामुळं समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे.
मग हिंदू सणांच्या अगोदर आम्हाला ड्राय होळी साजरा करा, सुकी होळी साजरा करा, पाण्याचा वापर कमी करा, पर्यावरणपूरक होळी करा, किंवा आमची दिवाळी जवळ आली तर फटाके फोडू नका, त्याच्यामध्ये ध्वनी प्रदूषण होतं, हे जे काय फुकटचे सल्ले देणारे त्याच्यावर हे लोक कोण काय बोलत नाही. आम्ही एवढंच सांगितलं की अगर हिंदू समाज हे प्रत्येक सल्ल्याला सकारात्मक पद्धतीने घेऊन अगर आम्ही आमचे किंवा हिंदू समाज आपले सगळे हिंदू सण अगर नियमाला पालन करून अगर करत असतील तर मग व्हर्च्युअल बकरी ईद करण्यामध्ये काय वाईट आहे, eco friendly bakari ईद करण्यामध्ये काय वाईट आहे? आणि म्हणून हे जे काय अल्पसंख्याक समाजाचे त्यांनी त्यांच्या धर्माच्या लोकांना प्रबोधन करायला पाहिजे की नाही, आपण पर्यावरणपूरक बकरी ईद करू, पशूंना हानी होणार नाही, अशी आपण बकरी ईद का करत